श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सिटीची पहिली बातमी. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या गलथान कारभारानं आता अक्षरशः एव्हरेस्टचं टोक गाठलं की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. सध्या जिल्हा रुग्णालय प्रशासनाचा कुणाचाच कुणाला मेळ नसल्या कारणानं आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी स्थिती झाली आहे. कुणीही कुणा जुमानत नाही आणि कुठलाही नियम येथे पाळला जात नाही, हे गेल्या काही महिन्यांमधील कारभारावरून स्पष्ट झालंय. दुसरीकडे जिल्हा सामान्य रुग्णालयात भ्रष्टाचारानं प्रचंड थैमान घातलं असून कोणत्याही प्रक्रियेत निहित नियमांचं पालन केलं जात नसल्याचं दिसून येत आहे. जिल्हा रुग्णालयाच्या कॅशबुकात गेल्या काही वर्षांमध्ये प्रचंड प्रमाणात खाडाखोड करून कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करण्यात आलाय. या घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार हे तत्कालीन रोखपाल पी के माळी हे होते. माळी यांनी कॅशबुकात खाडाखोड करत प्रचंड प्रमाणात हेरफेर केला. गेल्या काही वर्षांमध्ये जिल्हा रुग्णालयाकडून अव्वाच्या सव्वा वाढीव बिले अदा केली आहेत. ही बिले मंजूर करताना अगदी खालपासून वरपर्यंत सर्वच अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केलाय. कद्दू कटेगा तो सबमे बटेगा या उक्तीप्रमाणे भ्रष्टाचारातील हिस्सा हा सर्व अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचता करण्यात आल्याचं जिल्हा रुग्णालयात सर्रासपणे बोललं जात आहे. पी के माळी यांची नंतर बदली झाली. म्हणजे माळी हे सौ चुहे खाके बिल्ली यात्रा को चली या उक्तीप्रमाणे येथे प्रचंड भ्रष्टाचाराचा मलिदा लाटून सुमडीत निघून गेले. नंतर त्यांची बदली झाली. पुढे ते सेवानिवृत्त देखील झाले. त्यांनी आपला चार्ज सोडताना संपूर्ण कागदपत्रे विद्यमान रोखपाल श्री संत आर एस लाकडे यांच्याकडे सुपूर्दच केली नाहीत. म्हणजे त्यांनी परिपूर्ण चार्ज लाकडे यांच्याकडे दिलाच नाही. लाकडे यांनीही बेशरमपणे खाओ खजाओ बत्ती बुजाओ चे ढोंग करून अर्धवट चार्ज आनंदानं स्वीकार केला. खरे तर लाकडे यांच्याकडे आज परिपूर्ण चार्ज नसल्यामुळे त्यांच्याकडे अनेक प्रकारचे अधिकार नाहीत. तरीही लाकडे हे लाखो रुपयांची बिले काढत आहेत. हा सर्व मस्तवालपणा आर एस लाकडे कशाच्या भरोशावर करत आहेत हे रुग्णालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील माहिती नाही. जिल्हा रुग्णालयातील बडे अधिकारी हे आपल्या अधिकारांचा अजिबात वापर करत नाही, तर दुसरीकडे काही अधिकारी आपल्या अधिकारांचा सर्रास दुरुपयोग करत आहेत. ही लाखो रुपयांची बिले काढण्याचे अधिकार श्री संत आर एस लाकडे यांना नसतानाही ते दिवसाढवळ्या हे प्रकार करत आहेत. एकीकडे हा सगळा गोंधळ होत असताना जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात ऑनलाईन ऑफलाईन नियमबाह्य टेंडरिंग प्रक्रिया पूर्ण होत आहे. टेंडरिंग प्रक्रियेसाठी नियम मोठे कडक असतात. टेंडर घेणाऱ्या व्यक्तीची एक विशिष्ट अशी शैक्षणिक आणि अनुभवाची पात्रता असावी लागते. मात्र या ठिकाणी टेंडरिंग काढताना सगळे काही मॅनेज केलं जात आहे. लायकी नसलेल्यांना आणि शैक्षणिक पात्रता नसलेल्यांना टेंडर दिलं जात आहे. त्यानंतर या टेंडरची कामे कोणीतरी तिराहित व्यक्ती करत आहे. हे सर्व प्रकार राजरोसपणे सुरू आहेत. मात्र याकडे ना जिल्हा शल्यचिकित्सांचं लक्ष आहे ना आरोग्य उपसंचालक अकोला यांचं. सगळीकडे भ्रष्टाचार, नियमभंग आणि कायदे धाब्यावर बसून कामकाज रेटलं जात आहे.
काही महिन्यांपूर्वी बुलढाण्याचे आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी थेट विधानसभेत जिल्हा रुग्णालयात नव्याण्णव कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर हे आकडे दोनशे कोटींचं असल्याचंही बोललं जात आहे. या घोटाळ्यांच्या चौकशीसाठी चार चार वेळा चौकशी समिती बुलढाण्यात येऊन गेली. आजवर ना त्या चौकशीचे आपण सर्व भाऊ मिळून खाऊ प्रमाणे अहवाल समोर आले, ना त्यांचे ॲक्शन टेकन रिपोर्ट समोर आले, ना कुणावर ठपका ठेवला गेला, ना कुणावर आजवर कारवाई झाली. एकीकडे अनिर्बंध भ्रष्टाचार करायचा, दुसरीकडे तो भ्रष्टाचार दाबण्याचा प्रयत्न करायचा, चौकशांची नाटके करायची आणि त्यानंतर अहवाल सर्व काही दडवून टाकायचा हा प्रकार सुरू आहे. जिल्हा रुग्णालयात भोकळलेला विविध गैरप्रकार, भ्रष्टाचार यावर एकीकडे काहीही कारवाई होत नाही, किंबहुना भ्रष्टाचाराला खतपाणीच घातलं जात नाही. असं असताना दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज मात्र सातत्याने या भ्रष्टाचाराविरोधात निकराचा लढा घेऊन आपली सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करत आहे आणि करीतच राहणार. जोपर्यंत भ्रष्टाचारांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत ही मोहीम अशीच आम्ही सुरू ठेवणार आहोत. जोपर्यंत दोषींनी भ्रष्टाचार करून जमवलेली करोडो रुपयांची संपत्ती अपसंपदा शासन तिजोरीत जमा होत नाही, दोषींना गजाआड करत नाही, आमचा हा पोस्टमार्टम सत्र असं सुरू राहणार. करोडो रुपयांचा भ्रष्टाचार प्रकरणात तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तडस यांच्या कार्यकाळात झालेल्या भ्रष्टाचाराच्या विविध तक्रारी आणि त्यावर चौकशीसाठी आलेले पथक यांनी किती सत्यता मांडली, कशा प्रकारे दिले अहवाल, यह अंदर की बात है. करोडो रुपयांचा आलेल्या निधीचं फक्त कागदोपत्री कशी लावली वाट याची आणि त्या अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची नावे, चल अचल संपत्ती अपसंपदांची संपूर्ण माहिती पुढील प्रत्येक सत्रात. City news Buldhana.